अक्षरशः दिवाळी दसऱ्याला आमच्या तरुणांच्या घरासमोर अंतयात्रा निघत असते.
यांची मुलाखत घेऊया, काय म्हणताय ते बघू आपण. सांगा, तुम्हाला कोणाला काय काय बोलायचं बिंदास बोलू शकता.
मनोज दादा jarange patil यांच्या आवाहनु आवाहनानुसार आज सव्वीस जानेवारी आझाद मैदानावर
पाटील यांचे हमशकल हे जरांगे पाटलांच्या अगोदरच शिवाजी पार्कला आढळले आणि त्यांना बघून jarange patil आले की काय असा भास हा सर्वांना व्हायचा. आणि आता जरांगे पाटलांचे जे काय आहेत, उद्या निर्णय होईल. ते बोलतात की आम्ही मुंबईला येणारच, काही झालं तरी.
अक्षरशः दिवाळी दसऱ्याला आमच्या तरुणांच्या घरासमोर अंतयात्रा निघत असते आणि सरकारमध्ये बसलेले एसी एसी मध्ये फिरत असतात. आमचे काही शेतकरी एका
पाटील साहेब आहात, हे माझे जसं
जरा आवाज खणखणीत.
जोरात
अच्छा
jarange patil ऐकता तुम्हाला?
जोरशे पाटील.
जे jarange patil साहेब आहात यांना माझा एकूण पूर्ण पाठिंबा आहे, कारण का मला यांची काही हे नाही होती ते. मग नंतर मला जसं माहीत पडलं का बा साहेबांनी एवढा मोठा संघर्ष केलं, तो याच्यासाठी म्हटलं आपण एकूण जे आहे ते आपण संघर्ष पूर्ण ठेवू आणि जे माय एकूण आहे मी पूर्ण पाठिंबा पाटील साहेबले देतो, हे माझी विनंती आहे. माझं नाव तुळशीराम गुजर.
अरे.
शिक्षणामध्ये चांगले मार्क्स घेऊन सुद्धा मराठा समाजातील गुणवंत विद्यार्थी हे दोन तीन मार्कांना हुकून ते मेरिटच्या बाहेर पडतात आणि दोनशेपैकी एकशे तीस एकशे वीस मार्क घेऊन मुलं लागतात, त्यावेळेस एकशे ऐंशी मार्क घेणाऱ्या मराठा मुलांनी करायचं काय, हा एक प्रश्न आम्हाला वारंवार पडायचा. त्यामुळंच आम्हाला मराठा आरक्षणाची गरज वाटते, कारण दोनशेपैकी एकशे ऐंशी ऐंशी मार्क घेऊन तर आमचं मेरिटमध्ये नाव येत नसेल तर तुम्ही सांगा, जे आमचं आंदोलन चालू आहे ते चुकीचं आहे की खरं आहे? अहो, आम्ही रोजगार करून शिकतोय, बाहेर कामं करून आम्ही शिक्षण घेतोय, एवढी आमची अवस्था झालेली आहे आणि याचं श्रेय पूर्णपणे.